नमस्कार, मी प्राजक्ता धर्माधिकारी. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. देशी गायी कमी दूध देतात, त्यामुळे गोपालकांना संकरित गायीकडे वळावं लागतं असं आपण बऱ्याचदा ऐकतो. मधल्या काळामध्ये दूध धंद्याचा ताबा कधी जर्सी होस्टेनकडे गेला हे कळलंच नाही. देशी गायींपासून चांगला गोवंश तयार करण्यामध्ये आपण इतर देशांच्या तुलनेमध्ये खूप मागे आहोत. वाशिममध्ये या कामी काही शेतकऱ्यांनी पुढाकार घेतलाय. विदर्भातील भ्रूण प्रत्यारोपणाच्या पहिल्या प्रयत्नाबद्दल आज जाणून घेऊयात.
Test tube baby, surrogate mother हे शब्द अलीकडे बऱ्याचदा कानावर पडतात. या प्रगत तंत्राचा वापर आता देशी गोवंश वाचवण्यासाठी आणि वाढवण्यासाठी केला जातोय. विदर्भातील पहिला प्रयोग वाशिममध्ये नुकताच पार पडला. गीर आणि साहिवाल गायींच्या भ्रूण प्रत्यारोपणात शेतकऱ्यांनी पुढाकार घेतला होता, हे विशेष.
आम्ही एकूण 8 शेतकरी आहोत. सर्वांनी मिळून आम्ही 15,000 रुपये प्रति एम्ब्रिओ ट्रान्सफर करता आम्ही हे चार्जेस भरलेले आहेत. आणि ह्या 8 गायींमध्ये आम्ही आज सकाळी इथे भारतातलं पहिलं सेक्स डिटर्मिन्ड एम्ब्रिओ ट्रान्सफर आम्ही फिमेल साहिवालचं इथे केलेलं आहे. आणि ह्या एम्ब्रिओ ट्रान्सफरद्वारे आम्ही आमच्या ज्या गावरानी गायी आहेत, ज्या 1 लिटर दूध देतात, त्या गायींना आता हे जे पिल्ले होतील, तर ह्या गायी आपल्या ज्या गावरानी गायी आहेत ह्या सरोगेट मदर म्हणून आम्ही उपयोगात आणलेल्या आहेत. आणि जे पिल्ले होतील त्या पिल्ले आता कमीत कमी 15 लिटर दूध असे किमान एका वेतामध्ये 3500 लिटर दूध ह्या साहिवालच्या गायी इथे वाशिमला देतील. आणि हा जो प्रयोग आहे या करण्यामागचा उद्देशच हा आहे की शेतकऱ्यांना पूरक व्यवसायाच्या हिशोबाने चांगला दूध व्यवसाय करता यावं आणि आपल्या देशी गायी वाचल्या पाहिजे, हा याच्या मागचा फार मोठा उद्देश आहे.
रवी मार्शटवार यांच्या पुढाकाराने काही शेतकऱ्यांनी अहमदाबादच्या साबरमती आश्रम गोशाळेशी संपर्क साधला. तिथे गर्भलिंग निदान करून 5 गोरे आणि 3 कालवडीचं भ्रूण खरेदी केलं. त्यानंतर भ्रूण प्रत्यारोपण तज्ज्ञ डॉक्टर देवेन पटेल यांना वाशिमला बोलावलं. त्यांनी एकूण 8 गायींमध्ये त्या भ्रूणाचं यशस्वी प्रत्यारोपण केलं. या इन विट्रो फर्टिलायझेशन आणि टेस्ट ट्यूब तंत्राचा खर्च शेतकऱ्यांच्या आवाक्यात आणण्याचा प्रयत्न असेल असं डॉक्टर पटेल सांगतात.
हम लोग देसी गाय गिर और साहिवाल में से एम्ब्रियो निकालते हैं। एम्ब्रियो होता है 7 दिन का भ्रूण। तो जो भी डोनर है, अच्छी दूध देने वाली गाय है, 5000 लीटर, 4500 लीटर, वो वाली गाय में से हम लोग भ्रूण निकालते हैं। बहुत सारे भ्रूण एक साथ बनाते हैं और उसमें से एक सेल हम लोग टेस्ट करते हैं, मेल है या फीमेल है। वो चेक करने के बाद किसानों को फीमेल चाहिए तो हम लोग फीमेल का एम्ब्रियो किसानों को देते हैं। तो मैं यही एम्ब्रियो ट्रांसफर करने के लिए यहाँ पे आया हूँ। ये जो टेक्नोलॉजी है उसका खर्चा करीब करीब एक एम्ब्रियो ट्रांसफर का हम लोग 15,000 रुपीज़ चार्ज करते हैं। ये जो भी नॉन सेक्स एम्ब्रियो, यानी जिसका अभी सेक्स पता नहीं है वैसे एम्ब्रियो का है। सेक्स एम्ब्रियो का अभी हम लोगों ने आगे जाके तय करने वाला है, करीब 18 से 20 हज़ार का एक एम्ब्रियो पड़ेगा।
देशात गेल्या 65 वर्षांपासून कृत्रिम रेतनाचा कार्यक्रम राबवणं सुरू आहे, मात्र त्याला अपेक्षित यश येत नाही. संकरित जनावरांमध्ये IVF तंत्र वापरलं जात असलं तरी देशी गोवंश त्यापासून दूर होता. मात्र वाशिममधील गोपालक आणि गोपालकांनी पुढाकार घेऊन जगातील एम्ब्रियो ट्रान्सफर हे अत्याधुनिक तंत्रज्ञान थेट बांधावर आणलंय. गावरान गायींची केवळ गर्भपिशवी वापरून उच्च दर्जाच्या आणि अधिक दूध देणाऱ्या साहिवाल, गीर अशा गायी यामुळे जन्माला येणार आहेत.
हा प्रयोग देशी गाईमध्ये विशेषतः संकरित गाईमध्ये या अगोदर नाशिक पांजरापोळला टेस्ट ट्यूब बेबीचे प्रयोग झालेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा 30% यशस्वीरित्या वासरं झालेली आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये हा देशी गाईमध्ये हा पहिलाच प्रयोग आहे.
येणाऱ्या ज्या कालावधीत पूरक उत्पादन म्हणून शेतकऱ्यांना ज्या काही गोष्टी आवश्यक आहेत, दूध उत्पादन वाढावं, त्या दृष्टीने मला वाटतं हा प्रयत्न मैलाचा दगड ठरावा.
या कार्यक्रमाला जिल्ह्यातील अनेक तज्ज्ञ आणि 15 खेड्यातील जवळपास 80 पशुपालक उपस्थित होते. भ्रूण प्रत्यारोपणापासून मिळणाऱ्या देशी गायींपासून रोज किमान 15 लिटर दूध मिळू शकेल असा विश्वास शेतकरी आणि संशोधक व्यक्त करतायत. वाशिमहून प्रणय निर्माणसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA.